मित्रांनो, मी konkanvasi गाव नाडोळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नांगरट सुरू झाली आहे भुईमुगाची आणि इकडे हे बघा, खोपीची तयारी सुरू झाली आहे. तुम्हाला ही खोप कशी बांधतो ती पूर्ण दाखवतो. सुरुवात केला खोप बांधूक, लय लांब हा को बसलो आगोक.
बड़ा हरामी हो बेटा।
<laughs> वेदांत खंता एक एक डबर मारता. बघूया कधीपर्यंत होता ती, संध्याकाळपर्यंत होता किती ती. अशा प्रकारे आम्ही यंदाची खोप बांधली आहे. हा सांगाडा तयार केला आहे, उद्या पूर्ण होईल. व्हिडिओ करायला मला मी एकटाच असल्यामुळे करता आला नाही, स्टँड नव्हता. उद्या बघूया स्टँड मिळतो का कोणाचा, मग उद्या व्यवस्थित करता येईल व्हिडिओ.
हे बघा, काल रात्री बांधले त्यामुळे शूटिंग करता आलं नाही. हे बघा, अशी पूर्णपणे मस्त अशी खोप झाली आहे, बघू शकता. हे बघा, खूप मोठी आहे, एकूण 15 मेढी आहेत त्याच्यात. तुम्हाला मी सांगितलं अगोदर, परत एकदा सांगतो. आमचा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना अशी खोप बांधायची असेल त्यांना आयडिया येईल. पाऊस पडला त्यामुळे अचानक भिजायला व्हायला लागलं म्हणून लगेच बांधून घेतला कागद. हा जुना कागद, आणखीन एक घेतला कागद. खूप मोठी खोप झाली आहे, दाखवतो तुम्हाला आतून सुद्धा. बघा. बरोबर 16 फूट लांब आहे. दोन 8 बाय 4चे दोन प्लायवूड टाकलेले आहेत. हे बघा.